नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. चक्रीवादळ अतिशय तीव्र होत आहे. राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. चक्रीवादळाची तीव्रता वाढलेली आहे. चक्रीवादळामुळे राज्यात आज पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर राज्यात कोणकोणत्या परिसरांमध्ये आज पावसाचा इशारा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये आज विदर्भ, मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सुरुवातीला पाहूयात आपण विदर्भातील कोणत्या परिसरांमध्ये पावसाचा इशारा असणार आहे. तर विदर्भातील परिसर जर पाहिला, चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, भामरगड, ताडोबा, देसाईगंज, तसेच वर्धा, उमरेड, भंडारा, नागपूर, कोंडाली, आर्वी, तसेच यवतमाळ, आदिलाबाद, आसिफाबाद या भागांमध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. त्याचबरोबर वाशिम असेल, नांदेड, संभाजीनगर, नगर, लातूर, बिदर, त्याचबरोबर शेगाव, जळगाव असेल, अमरावतीचा परिसर असेल, या परिसरामध्ये आज जोरदार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. कारण की या परिसरांमध्ये जर आपण पाहिले तर आज रेड आणि ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेत. त्यामुळे या परिसरांमध्ये आज जोरदार अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा या ठिकाणी हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. आज विदर्भातील परिसरामध्ये दिवसभरामध्ये आणि रात्रीलाही जोरदार पाऊस होण्याचा इशारा त्या ठिकाणी हवामान खात्याने दिलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या 1 सप्टेंबर रोजी राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. 1 सप्टेंबर रोजी विदर्भ, मराठवाड्यामध्ये मुसळधार अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याकडून त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण स्क्रीनवरती लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकतोय, रेड आणि ऑरेंज अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आले आहेत. म्हणजेच या ठिकाणी जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने त्या ठिकाणी जारी केलेला आहे. पावसाची तीव्रता आता इथून पुढे वाढत जाणार आहे. ज्या परिसरांमध्ये पावसाची कमी होती त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी पावसाची कमी भरून निघणार आहे. अनेक परिसरांमध्ये जोरदार नदी नाल्यांना पूरही आलेले आहेत. तर अशा परिसरामध्ये पुन्हा एकदा आता जोरदार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि ज्या परिसरामध्ये पाऊस आणखीन कमी होता अशा परिसरांमध्येही त्या ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळे काळजी करणे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काही काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, कारण की सर्वच भागामध्ये चांगला पाऊस आता सप्टेंबर महिना पूर्ण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगला पाऊस त्या ठिकाणी जोरदार चांगला पाऊस होणार आहे. तर यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.